नमस्कार मित्रांनो, आपण समाजात वागत असताना बऱ्याच गोष्टी किंवा बऱ्याच काही व्यक्तींना टाळणं शक्य नसतं आणि आपण तिथं जातो आणि आपल्याला कुठेही गेलं तरी मान सन्मानानं सर्वांनी बोलावं असं वाटत असतं. मात्र बऱ्याच ठिकाणी आपल्याला ते मिळत नाही. म्हणून आपण अशा काही 4 ठिकाणांची माहिती घेणार आहेत जिथं माणसाने चुकून पण जाऊ नये. त्यात पहिलं आहे, ज्या ठिकाणी आपला मान सन्मान आदर होत नाही किंवा आदर करणारा कुणी भेटत नाही, अशा ठिकाणी तुम्ही चुकून पण जाऊ नका. काही झाले तरी अशा ठिकाणी जायचं टाळावे, कारण अपमान सहन करण्यापेक्षा किंवा कुणाचं बोलणं खाण्यापेक्षा त्या ठिकाणी नाही गेलं ते खूप उत्तम. दुसरी जागा आहे, जिथं आपल्याला नोकरी धंदा असेल तिथं पोट भरत नसेल तर तिथं जाऊ नका. म्हणजेच काय की जिथं आपलं उपजीविका भागत नाही त्या ठिकाणी तुम्ही कधीच जाऊ नका. मग कितीही काम चांगले असू, त्यात तुम्हाला करायला आनंद वाटत असेल अथवा नसेल तरी त्या ठिकाणी तुम्ही शक्यतो जाणं टाळावे. ज्या ठिकाणी तुमची उपजीविका भागून तुमचं उदरनिर्वाह भागून काही शिल्लक राहत असेल अशाच ठिकाणी तुम्ही जावे. तिसरं आहे की ज्या ठिकाणी तुमचे कुटुंब, मित्र किंवा सगळे सोबती सोयरे नसतील, खूप दूर असेल किंवा ज्या ठिकाणी ते येऊ शकत नाहीत, भेटू शकत नाहीत, तर त्या ठिकाणी तुम्ही चुकूनही जाऊ नका किंवा तिथं त्या जागी तुम्ही कधीही राहू नका. कारण काय असतं की आपले सुख दुःख सर्व आपल्याला व्यक्त करण्यासाठी कुटुंबातील कोणी ना कोणी व्यक्ती असायला लागते आणि माणूस हा समाजशील प्राणी असल्याने म्हटलं जातं की माणूस भांडण करून राहू शकतो, मात्र एकटा राहिला तो जर एकटा राहिला तर तो मरून जातो असं म्हटलं जातं. चौथी जागा अशी आहे की ज्या ठिकाणी नवीन काही शिकायला मिळत नाही तिथे जाऊ नये. स्वामी विवेकानंद म्हणतात, जर ज्याच्या जीवनात संघर्ष नाही त्याचं जीवन जीवन नसून तो व्यर्थ जगत आहे. म्हणजेच की ज्या ठिकाणी काहीतरी संघर्ष करून नवीन शिकायला मिळतं तिथं जाणं गरजेचं आहे. मात्र ज्या ठिकाणी आपल्याला नवीन काहीच शिकायला मिळत नाही, दररोज तेच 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 असतं, त्या ठिकाणी शक्यतो जाणे टाळावे. जिथं मजबुरी आहे तिथं तर दररोज जावं लागणार किंवा जिथं आपली समजा सर्व गोष्टी जावं लागतील, मात्र आपण मनानं स्वतःहून अशा ठिकाणी जाणे शक्यतो टाळावे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.